ए नाही, हा देतो.
ही म्हणजे
हा ए ए खोटं नाही बोलायचं.
ही म्हणजे कॅमेरा समोर आली की
शांत. सगळ्यांनाच मी कलर लावणार आहे ना. खूप धावपळ करते, खूप खेळते, म्हणून मला खूप आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. परत बोलायला लागतोस तुम्हाला.
बर, अरे हा खेळ, चल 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 पटकन.
चल चल घालूया.
तर तुम्ही किती मजा मस्ती सुरू आहे प्रेमाची गोष्टच्या सेटवर आले आणि ही मुलं ऐकतच नाहीयेत माझं. डिरेक्टर सरांचं कसं ऐकता तुम्ही आणि किती त्रास देता त्यांना? म्हणजे किती त्रास, ही तुला पण किती त्रास देते हो ना?
तू पण देतोस मला, कळलं? ए नाही, हा देतो.
ही म्हणजे
हा ए ए खोटं नाही बोलायचं.
ही म्हणजे कॅमेरा समोर आली की माझ्यावरती सगळं ढकलते.
शांत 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 बस, शांत बस. तू दे.
बरं बाबा.
जे अशी दादागिरी चालते हो ना? या गोड खळीच्या मागे ही अशी डॉन लपलेली आहे. आणि आता होळीचा सण आहे, मस्तपैकी तयार झालात दोघं जण. काय कॉम्प्लिमेंट देशील दादाला तुझ्या? काय आवडेल, कसा दिसतोय तो?
छान दिसतोय.
खरं सांगायचं?
हो खरं, खूप छान दिसतोय खरं.
खरं बोलली होती हे तुला कॉम्प्लिमेंट दिली होती?
पण मी आता बोलला, खूप छान दिसतोय, प्रॉमिस प्रॉमिस प्रॉमिस, खूप छान दिसतोय.
नाही, काहीच नाही बोलली. बरं आता बोल. प्रॉमिस, बरं प्रॉमिस तर प्रॉमिस.
आणि ही कशी दिसते? खरं सांग.
छान दिसतेय खरंच, पंजाबी कुडीच वाटतेय.
मी पंजाबी घातले ना म्हणून.
ओ वा, मस्तपैकी आज होळी आहे आणि होळीचे रंग वगैरे लावले आहेत, छानपैकी शूटिंग होतंय आज होळीचं. तुला किती होळी खेळायला आवडते?
मला तर खूप आवडते, प्रचंड आवडते.
प्रचंड आवडते. आणि तू दरवर्षी होळी खेळतेस?
हो.
कोणती होळी आवडते? सुकी होळी की कलर्स वाली होळी, पाण्याची होळी, कशी आवडते तुला?
तिघेही मला खूप आवडतात. भिजायला, कलर लावायला, सुके कलर लावायला खूप आवडतात.
खूप आवडतात ना?
खूप.
कोणाला जास्त रंगवतेस? आज रंगवायचं ठरलंय तुझं ह्याला?
हो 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 हो.
बघा, वाचून राहा, वाचून राहा, मौका है भाग ले. <laughs>
मी फक्त सगळ्यांनाच मी कलर लावणार आहे. खूप खूप कलर लावणार, खूप खूप.
खूप कलर लावणार आहेस? बघ, तिने आधीच सांगितलंय. तू ठरवलंयस का हिला कलर लावायचं?
आता हिने तर मला चॅलेंज दिला, तर मी पण बघाच आता तुम्ही लक्षात ठेवा.
<laughs> तुम्ही दोघं ऑफस्क्रीन मजा मस्ती सुरू असते. आताच किती भांडताय आणि किती मजा करताय. काय गेम बिम खेळत असता की नाही? काय गेम सुरू झाले तुमचे होतात?
गेम्स नाही, आम्ही पकडापकडी, लपाछुपी हे खूप चाललं असतं आमचं.
हो ना? आणि अभ्यास कसा करतो तू? पहिल्यांदाच भेटलायस मला. अभ्यास कसा करतोस एवढं सगळं छानपैकी भूमिका सुद्धा साकारतोयस?
म्हणजे इथून जेव्हा मला सुट्टी मिळते तेव्हा मी घरी जाऊन माझी शाळा अटेंड करतो. आणि जर माझं आज शूटिंग असेल आणि उद्या सुट्टी असेल, परत परवा जर शूटिंग असेल तर उद्याचा दिवस थांबून मित्रांकडनं नोट्स घेऊन मी मग ते कंप्लीट करून कंटिन्यू करतो.
कंटिन्यू. किती छान, किती छान. म्हणजे असं सगळं दोन्ही काम एवढ्या वयात छानपैकी सांभाळताय तुम्ही दोघंही जण. आणि मालिकेत खूप दमदारपणे दोघांची मालिका बघितली जाते. सगळ्या गोष्टी जेव्हा फ्रेंड्स कडून बाकीच्यांकडून ऐकायला येतात तेव्हा कसं वाटतं तुला?
नाही, म्हणजे जसं की सगळेच माझे मित्र माझे आता सीरियल बघायला लागलेत, तर त्यांना असं झालंय की हा आमचा मित्र आहे का नाही, कारण की खूप जण असं वाईट दृष्टीने पण बघतात, कारण की माझं तसंच निगेटिव्ह कॅरेक्टर आहे त्यामुळे.
हा हा कॅरेक्टर आहे. निगेटिव्ह नाहीये, पण थोडंसं ग्रे शेड आहेच तुझं कॅरेक्टर. निगेटिव्ह लहान मुलं नसतातच मुळात, पण छानपैकी तुम्ही दोघंही जण खूप छानपैकी साकारताय. हिरोईन तर आहेच ही मस्तपैकी. काय होळी खेळायची ठरली आहे?
हो, ठरली.
हा, आणि
आत्ताच रंग मला सगळ्यांनी लावलाय आत्ताच.
आता रंग लावलाय ना?
हे सगळं खूप लावलाय. खूप खेळणार आहे ना, खूप धावपळ करते, खूप खेळते, म्हणून मला खूप लावलाय.
खूप लावलाय ना? खूप लावलाय, खूप धावपळ करतेस ना? आणि भांग बिंग काय माहितीये तुला की दूध पितेस तू होळीला?
दूध.
होळीला दूध पिते ना?
होळीला होळीला हा, पुरणपोळी तर मला खूप आवडते.
होळीला काय पुरणपोळी खातात? खूप आवडते.
खूप.
तुला बनवता येते का ग?
याला माहितीये, अर्धी माहितीये त्याला.
त्याला
अर्धी म्हणजे मी सगळंच बनवलं.
हा, तो करणार आहे आज.
काय करणार आहे?
काय पुरणपोळी आज?
पुरणपोळी करणार आहे? तो करणार आहे.
आता मला काय,
आता तिने सांगितलं, ऑर्डर केली आहे.
मॅमची ऑर्डर आता मला स्वीकारावी लागेल.
<laughs> सो अशा या मॅम आहेत यांच्या आणि यांची मजा मस्ती सुरू आहे. Thank you so much दोघांनाही. आणि डान्स आहे तुमचा ना? डान्स रिहर्सल कशी झाली आहे? की ही तुला शिकवते की ती तुला खेचते?
हो.
एवढंच दिसतंय
नाही नाही,
दिसतंय, एवढंच दिसतंय.
मला तर.
आम्ही एक डान्स बसवलाय. ते कोणतं गाणं आहे रे? हो, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया हे गाणं आहे ते.
आणि एक स्टेप करून दाखव, बघूया कशी करताय दोघं जण.
चला.
अरे एकच फक्त. हा, पूर्ण करते. चालेल.
तिकडे ये नका, तिकडे जाते परत.
हा बरं बाबा, बर
मी परत बोलायला लावतोस तुम्हाला.
बर. अरे हा खेळ, चल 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 पटकन चल.
चल, हा, 1 2 3 गो. काय होतं गाणं? गाणं प्लीज गाणं काय सांग.
आता ही अशी करते. हा आला हो, काय?
होळीचा सण लय भारी.
नाही नाही
नाही नाही नाही, ते
रंगात रंग.
नाही,
नाही, मध्ये काहीतरी आहे ना.
राडा चल घालूया.
हा, राडा चल घालूया.
हा
मी पहिले नाचूया म्हणले होते, पण आता घालूया म्हणते.
हा घालूया, ते बरोबर आहे. 1 2 3.
1 2 3 गो. राडा चल घालूया, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
आला हो.
टा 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 टा. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. टा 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 टा. झालं.
वा, आणि अशा आमच्या रील्स आता बनणार आहेत तुझ्या सुद्धा ना. रील्स ठरवलेस या गाण्याच्या व्यतिरिक्त काही दादासोबत करायच्या?
हो, हीच रील आम्ही करणार आहोत.
हीच रील करणार आहे.
हीच मला खूप आवडली.
वा, सो मजा मस्ती सुरू आहे.
माझ्या दीदी, एक ताई आहे, ती शिकवत होती, तिने खूप छान शिकवलं, मला खूप आवडलं.
ती शिकवत होती. मस्त आहे तुमची एनर्जी, मला पण द्या थोडी. <laughs> Thank you so much. आणि दोघांना खूप खूप शुभेच्छा, असंच मस्त काम करत राहा.
Thank you.